खासदार विशाल पाटील यांची मतदारसंघातील लोकप्रियता दिवसेंदिवस कमी होताना दिसत आहे. ते बोलतानाही आपण नेमकं काय बोलतोय हेही आता विसरत चालल्यासारखं वाटतंय. कधी अपक्ष आहे तर कधी महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे असं देखील ते सांगतात. पण ज्या सुहास बाबर यांना महाविकास आघाडीत या आम्ही निवडून आणतो असं सांगत आहेत, तो अधिकार तर त्यांना आहे का? खासदार विशाल पाटील गडबडले आहेत की खरंच त्यांच्या विश्वजीत कदम यांना राजकारणातून बाद करण्याचा प्लॅन आहे, अशा चर्चा आता मतदारसंघामध्ये सुरू आहेत. नमस्कार, मी वैभव आणि आपण पाहताय Primenews रोखठोक. खासदार विशाल पाटील हे लोकसभेवेळी माझ्या विमानाचे पायलट हे विश्वजीत कदम आहेत असं सांगत होते, पण खासदार झाल्यानंतर पूर्वीसारखे ते आणि विश्वजीत कदम एकत्र दिसलेच नाहीत. पण महाविकास आघाडीचा निर्णय ते स्वतःच घेऊ लागलेत की काय असा प्रश्न आता पडतोय. विश्वजीत कदम यांनी विधानसभेबाबत चकार शब्दही काढला नसताना खासदार विशाल पाटील मात्र जिल्ह्याच्या राजकारणावर कॅप्टन असल्यासारखे बोलत आहेत. त्यामुळे त्यांना निवडून दिलेल्या अनेक समर्थकांनी उघड नाराजी व्यक्त करायला सुरुवात केली आहे. निवडून आल्यापासून खासदार आता निवडणुकीवेळी दिसायचे तसे आता मात्र दिसत नाहीयेत, कुणालाही भेटत नाहीयेत. पण Khanapur आटपाडीचे युवा नेते सुहास बाबर यांना त्यांनी महाविकास आघाडीत येण्याचं निमंत्रणच दिलंय. एवढंच नाही तर निवडून आणण्याचं देखील आश्वासन दिलंय. त्यामुळे Khanapur आटपाडीत बाबर समर्थक ही अचंबित झालेत. ज्यांचा इथं ना गट आहे ना तट आहे, ते कसलीही ताकद नाहीये, ते सुहास बाबर यांना कसे निवडून आणणार? Khanapur आटपाडीतील काँग्रेसचे नेते बाबर यांच्या गटात असल्याचे आरोप शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष संजय विभुते यांनी केला. संजय विभुते यांनी खासदारांना सरळ टार्गेट करून त्यावर त्यांना काहीच उत्तर दिलं नसल्याने संजय विभुते बोलताना ते त्रिवार सत्य असल्याच्या चर्चाही मतदारसंघात होत आहेत. त्यांनी विशाल पाटील हे विश्वजीत कदम यांना गुदगुल्या करून बाद करण्याचा प्लॅन तर करत नाहीत ना, असा गंभीर आरोप केल्याने यावर विशाल पाटील यांचं काय उत्तर येतंय याकडे मतदारसंघाचं लक्ष लागून राहिलंय. खरंच विशाल पाटील यांची एवढी मोठी ताकद असेल तर त्यांनी Khanapur आटपाडीत काँग्रेसचा उमेदवार उभा करावा, पण निवडून आणावा असा हल्लाबोल केला. लोकसभा निवडणुकीच्या वेळी स्वर्गीय मदन पाटील यांच्या पत्नी जयश्रीताई पाटील यांनी ताकदीने त्यांच्याबरोबर होत्या. त्यांच्या विधानसभा उमेदवारीबद्दल मात्र विशाल पाटील का बोलत नाहीत असाही प्रश्न सांगलीकरांना पडलेला दिसतोय. त्यामुळे ज्या उद्देशाने खासदारांना जिल्ह्यातील जनतेनं निवडून दिलं होतं त्या उद्देशाचा विसर खासदारांना पडलेला दिसत असल्याच्याही चर्चा होतात. तुम्हाला काय वाटतंय ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सुचवा व आमच्या Primenews Vita ला जास्तीत जास्त सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.